नमस्कार. आदित्य आणि मुक्ताची चांगली बॉन्डिंग पाहून सावनीची खूपच चिडचिड होत असते. सावनी थेट आदित्यचा हात धरते आणि म्हणत असते, काय चाललंय आदित्य तुझं? मला कळत नाहीये तू इथे कोणत्या कारणासाठी आला आहेस आणि काय चाललंय काय? त्यावर आदित्य म्हणत असतो, मम्मा प्लीज मला राहू दे ना आणखी थोडा वेळ इकडे. त्यावर सावनी म्हणत असते, नाही, आपण खूप वेळ थांबलो इकडे, अजून जास्त काळ आपल्या इथे थांबता येणार नाही. आणि थेट सावनीने आदित्यचा हात धरून त्याला तिथून बाहेर काढलेलं असतं. त्याच वेळेला सावनी म्हणत असते, आदित्य तू तुझ्या मम्माला रिक्वेस्ट करतोयस तरीही तुझी मम्मा ऐकत नाहीये, पण जर खरंच तुला इथे राहायचं असेल तर तुला इथून कोणीही बाहेर नेऊ शकत नाही, असं आता मुक्ताने आदित्यला म्हटलेलं असतं. लगेच सावनी बोलू लागते, हय मुक्ता, चाललंय काय तुझं? तुला म्हणायचंय काय आहे? मी माझ्या आता मुलाला इथून नेऊ शकत नाही. त्यावर मुक्ता म्हणत असते, नेऊ शकता ना, पण त्याच्या मनाविरुद्ध नाही. त्याला जर त्याच्या वडिलांकडे राहायचं असेल तर तुम्ही त्याला का अडवताय? त्याचं हक्काचं घर आहे, त्याला इथे राहू दे. त्यावर मात्र आता सावनी म्हणत असते, मुक्ता तू तर आमच्या दोघांच्या मध्ये बोलण्याचा प्रयत्न करू नको, कारण तुझा काडी मात्रही हक्क नाहीये तो. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या सईला माझ्यापासून लांब केलंस तू, तिला बळकावलेस तू. त्यानंतर तुला असं वाटत असेल की तू आता माझ्या आधीलाही त्याप्रमाणे बळकावशील तर ते कधीही तुझं स्वप्न पूर्ण होणार नाही. त्यावर मात्र आदित्य म्हणत असतो, मम्मा पण मुक्ता आंटी असं काहीच करत नाहीये. त्यावर सावनी म्हणत असते, बाळा तू लहान आहेस अजून, तुला अजून कळत नाहीये की तुझी ही मुक्ता आंटी कशी आहे, एक नंबरची पाताळ यंत्री आहे ती. त्यावर मात्र आदित्य म्हणत असतो, नाही मम्मा अजिबात नाही, मुक्ता आंटी खरंच खूप चांगले आहेत, त्या माझे खूप लाड करतात आणि सईचही. त्यावर मात्र सावनी म्हणत असते, हो ना, तेच तर तुला कळत नाही, तू अजून लहान आहेस बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, यापुढे तू या घरात पुन्हा कधीही यायचं नाही. आणि असं बोलून आता सावनीने आदित्यचा हात धरून थेट त्याला तिथून घरातून बाहेर काढलेलं असतं. त्याच वेळेला तिथे मुक्ताने सावनीचा हात धरलेला असतो आणि मुक्ता म्हणत असते, सावनी मी तुम्हाला याआधी सांगितलंय, आदित्यच्या मनाविरुद्ध तुम्ही त्याला इथून नेऊ शकत नाही. आदित्यला जर इथे राहायचं असेल तर आज त्याला इथे राहू द्या. बोल आदित्य, राहायचंय का इथे? त्यावर आदित्य हो म्हणत असतो, म्हणत असतो मामा प्लीज मला राहू दे ना. त्यावर आता सावनी म्हणत असते, मुक्ता शेवटी तू तुझ्या मनासारखं करतेसच, पण लक्षात ठेव मी आदित्यला घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. आणि अशातच आता थेट सावनीनेही तिथे थाट मांडलेला असतो. पण आता सागरला ते अजिबात आवडलेलं नसतं. त्याला असंच वाटत असतं की या सावनीने आपल्या घरापासून लांब राहावं, तिची सावलीही या घरावर पडता कामा नये. आता मात्र सावनीही त्या सोफ्यावर बसून असते. शेवटी सागर म्हणत असतो, मुक्ता काहीतरी करा, पण या बाईला इथून हकला.
त्यावर मुक्ता म्हणत असते, सागर प्लीज, आपल्याला असं काही करता येणार नाहीये, कारण आदित्यची आई आहे ती. आदित्य जर आपल्याला इथे हवा आहे तर आपल्याला सावनीला सहन करून घ्यावंच लागणार आहे. त्या लक्षातच आपण पाहतोय इंद्रा म्हणत असते, मुक्ता तुला पटत असेल पण मला पटत नाहीये. ही बाया आपल्या घरात नको, कारण ही बाया जेव्हा जेव्हा आपल्या घरात आली आहे किंवा राहिली आहे त्याच त्याच वेळेला आपल्याकडे खूप मोठे मोठे प्रॉब्लेम क्रिएट झाले आहेत. आणि अशातच आता सावनी म्हणत असते, अ सासूबाई उगाचच काय बोलताय तुम्ही, खरंच असं काही आहे का? त्यावर लगेचच आता स्वाती म्हणत असते, अगं हो सावनी, खोटं का बोलायचं, पण खरं तेच सांगते, तू जेव्हा जेव्हा इथे येतेस ना काही ना काही प्रॉब्लेम क्रिएट होतातच. मला तर असं वाटतंय प्रॉब्लेम क्रिएट तूच करतेस. त्यावर लगेचच आता सावनी म्हणत असते, स्वाती उगाचच काही बोलू नको, एक तर तू माझ्या तोंडाला न लागलेला बरा. आणि अशातच आपण पाहतोय मुक्ता म्हणत असते, सावनी मी तुम्हाला आधीच सांगते, माझ्या घरातल्यांना काही बोलू नका. त्यावर मात्र सावनी म्हणत असते, अरे वा मुक्ता, आता सगळे तुझे घरातले झाले, अगं केव्हापासून तू यांनाही नादाला लावायला लागलेस. आणि अशातच आता सागर म्हणत असतो, माइंड your language. Savani एकच गोष्ट लक्षात ठेव, यापुढे जर तुला या घरात राहायचं असेल किंवा दोन मिनिटं थांबायचं असेल ना तर प्रेमाने, नाहीतर तू तुझ्या लाईनीने निघून जा. त्यावर लगेचच आता आदित्य म्हणत असतो, पप्पा प्लीज मम्माला थांबू दे ना इथे. आणि अशातच आता शेवटी सागरची गोची झालेली असते आणि आता सागरला थेट काहीही बोलता येत नसतं. सागर म्हणत असतो, बाळा तुझ्याच इच्छेखाली मी तिला इथे ठेवायला तयार आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट मुक्ताने सावनीला असं म्हटलेलं असतं, सावनी एकच गोष्ट लक्षात ठेव, तू इथे राहतेस पण जास्त काळ थांबू देणार नाही तुला मी. आता आदित्यला कायमस्वरूपी मी कोर्टातून माझ्याकडेच ठेवून घेणार आहे, कारण आदित्यची चांगले संस्कार वगैरे तू देऊ शकत नाही हे निश्चित आहे. त्यावर मात्र आता सावनीचं डोकं फिरलेलं असतं. सावनी म्हणत असते, मुक्ता काय डोकं फिरले का तुझं? गरा गरा आणि भरा भरा फिरवेन तुला, जास्त शहाणपणा करू नकोस. हे बघ, एक तर तू माझ्या सईला बळकावलंयस, पुन्हा जर माझ्या आदित्यला बळकावण्याचा विचार करत असेल ना तर गाठ माझ्याशी आहे. त्यावर मात्र मुक्ता म्हणत असते, सावनी ह्या गाठी बिठीचं मला काय सांगू नका, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, उद्या तुम्हाला वेळेवर या ठिकाणी हजर व्हायचं आहे. त्यावर सावनी म्हणत असते, कुठे? त्यावर लगेचच मुक्ता म्हणत असते, कळेल ते तुम्हाला. आणि अशातच आता शेवटी सागर म्हणत असतो, मुक्ता मला तर कळत नाहीये तुम्ही जे काही बोलताय ते योग्य आहे की नाही, कारण ज्या पद्धतीने तुम्ही यांच्या बोलताय ना ते मला पटतच नाहीये.
आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता आदित्य म्हणत असतो, मलाही मम्मा सागर पप्पांबरोबरच राहायचं आहे. त्यावर लगेचच आता सावनी म्हणत असते, जे शक्य नाहीये ना ते कशाला बोलतोस तू? तुला मी या आधी सांगितलंय असं काही शक्य नाहीये. आपण आपलंच आयुष्य जगायचं आहे, यांच्याबरोबर राहण्यात काहीच अर्थ नाहीये. त्यावर लगेचच आता सागर म्हणत असतो, ए सावनी, माझ्या मुलाला कोणाबरोबर राहायचं आहे त्याचं त्याला ठरवू दे ना. आणि अशातच आता आदित्यला तो विचारतो, आदित्य बाळा तुला कोणाबरोबर राहायचं आहे? त्यावर लगेचच आता आदित्य बोलत असतो, तुमच्या दोघांबरोबर. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सावनीच्या पायाखालची जमीन सरकते आणि सावनी स्वतःशी बोलत असते, अरे बाप रे बाप, आता काय करू मी? या मुक्ताने तर तिची जादू माझ्या मुलावर चालवली आहे, म्हणजे येत्या काळामध्ये माझं काहीच अस्तित्व दिसत नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट मुक्ता फायनली आदित्यला म्हणत असते, आदित्य एकच गोष्ट लक्षात ठेव, तू तुझ्या पप्पांबरोबर आणि तुझ्या मम्मा बरोबर राहण्याची इच्छा व्यक्त करत असेल ना तर ती शक्य नाहीये, पण तू तुझ्या पप्पांबरोबर आणि या तुझ्या फॅमिली बरोबर राहू शकतोस. त्यावर सई खूप खुश झालेली असते. सई म्हणत असतो, आदित्य दादा खरंच तू जर इथे राहणार असेल ना मला खूप आवडेल, आपण रोज खूप बोलू, खूप गंमत करू, खूप खेळू, खूप अभ्यास करू, असं तसं सई म्हणत असते. आणि लगेचच आदित्य सईला मिठी मारतो. इकडे आपण पाहतोय आता फायनली आदित्यने आता सावनीला म्हटलेलं असतं, मम्मा प्लीज तू इथून जा, तुझ्या अशी अवस्था मला बघवत नाहीये. त्यावर सावनी म्हणत असते, अरे काय बघवत नाहीये, तुला कळत नाहीये का? मी तुला काल सांगितलं होतं ना अजिबात इथे हात लावू नकोस. शेवटी या लोकांनी जे करायचं तेच केलं, तुला ब्लॅकमेल केलं आणि तेही इमोशनली. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.